नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट, बाय बाय नंदाच कारट. काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट, बाय बाय नंदाच कारट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाच कारट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाच कारट. काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट, बाय बाय नंदाच कारट. काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट, बाय बाय नंदाच कारट. घागर घेऊन पाणी अशी जाता आडवितो आमची वाट. घागर घेऊन पाणी अशी जाता आडवितो आमची वाट. पदराला ओढीतो किती बाई हा चावट. पदराला ओढीतो किती बाई हा चावट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाच कारट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाच कारट. काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट, बाय बाय नंदाच कारट. काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट, बाय बाय नंदाच कारट. गोरस घेऊन मथुरेशी जाता आडवितो आमची वाट. गोरस घेऊन मथुरेशी जाता आडवितो आमची वाट. गाईच्या वासराच उपटीत होता खुट. गाईच्या वासराच उपटीत होता खुट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाच कारट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाच कारट. काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट, बाय बाय नंदाच कारट. काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट, बाय बाय नंदाच कारट.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी हा धीट. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी हा धीट. पदराला ओढीतो किती बाई हा चावट. पदराला ओढीतो किती बाई हा चावट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाच कारट. अग बाय बाय बाय, अग बाय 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 नंदाच कारट. काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट. बाय बाय नंदाच कारट. काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट. बाय बाय नंदाच कारट. काजळामुळ दिसतंय काळ नंदाच कारट. बाय बाय नंदाच कारट. धन्यवाद.